कोणी काही पिसारी खोटोच दिखाच रेहवाळोच आपले सोबत काही आयवाळ कोणी जसो सपनेर आपण काही ढगला देखलाचा परभाती उठाचा काही दिसायने कोणी काही जस सपनेर गतीभेद आहे आपण आयचा आणि पामळे नाही ढगर जायवाळाचा ढगर जायवाच कोणी राजा ना लागो कोणी बोल, बोल, बोल। एक oh, oh, दीरे दीरे देरा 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 राजा रावळे रात्रा वेतो तो, तो। कत्रा येतो सात कोटी घरवर सोनेरच घेते आपण तो हाती भी आंगडी काही कधी सला पण छिज म्हण की आपण सोनो तो आप दकाने चार कामच छि महाराज कोणी कोणी आपला तीस हजार काही गोष्ट हा तो गोत्रा काही उत्पन्न छी कोरे सारू राजा रावणार आत्रा वेतो तो आत्रा वेता लागो कोणी होतो काहीच कोणत्या खाडे मी घालेल सुद्धा सोनो कोणरा खाडे कोणी काय वर अशी पाली भरागी पाली भरागे बरे सारू से वेती ती बदला रे माडी